दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik विमानतळासमोरील गट नंबर 1097 मध्ये असलेल्या तत्व सप्लिमेंट प्रायव्हेट लिमिटेड कंपनीकडून पुन्हा एकदा कायद्याचं उल्लंघन करण्यात आलंय. या कंपनीने शेजारील नैसर्गिक नाल्यावर अतिक्रमण करत थेट बांधकाम केल्यामुळे 22 जून रोजी झालेल्या अतिवृष्टी दरम्यान नाल्याला पूर आला. यामुळे शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. या घटनेनंतर ग्रामस्थांनी जानोरी ग्रामपंचायतीकडे तक्रार अर्ज दाखल केला. तक्रारीची गंभीर दखल घेत ग्रामपंचायतीने या कंपनीला दुसऱ्यांदा नोटीस बजावली असल्याचं ग्रामसेवक नानाभाऊ खांडेकर यांनी सांगितलं.
जानोरी येथील तत्व सप्लिमेंटरी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीला औद्योगिक प्रयोजनार्थ बांधकाम परवानगी दिलेली होती, परंतु सदर बांधकाम परवानगी दिलेल्या अटी आणि शर्तींचं सदर कंपनीने उल्लंघन केलेलं आहे. याबाबत त्यांना जुलै 2023 मध्ये देखील पहिली नोटीस ग्रामपंचायतीमार्फत बजावलेली होती आणि त्यानंतर आता परत त्यांना कंपनीला नोटीस बजावलेली आहे आणि याची एक प्रत माननीय प्रांताधिकारी साहेब यांना देखील सादर केलेली आहे. अद्याप कंपनी मालकाचं कुठलाही लेखी अहवाल ग्रामपंचायतीकडे प्राप्त झालेला नाही.
विशेष म्हणजे जानोरी ग्रामपंचायत ही पेसा कायद्याच्या कार्यक्षेत्रात येते, परंतु संबंधित कंपनीने ग्रामसभेची कोणतीही पूर्व परवानगी न घेता नाल्यावर अनधिकृतरित्या बांधकाम केलं असल्याचं आढळून आलंय. त्यामुळे कंपनीकडून केवळ पर्यावरणीय अतिक्रमणच नव्हे तर पेसा कायद्याचाही थेट भंग झालेला असल्याचं या गावचे सरपंच सुभाष नेहरे यांनी सांगितलंय.
जानोरी Nashik एअरपोर्ट समोर सदर कंपनीने ग्रामसभेची कोणत्याही प्रकारची परवानगी न घेता नाला बुजवलेला आहे. त्या नाल्यामध्ये छोटा पाईप टाकल्यामुळे सदर पावसाचे पाणी हे शेजारील शेतकऱ्यांच्या पिकांमध्ये गेलं, त्यांचं भरपूर नुकसान झालंय आणि उरलेलं पाणी त्या नाल्यात न बसल्यामुळे शेजारी एअरपोर्टचा रस्ता आहे, त्या रस्त्यावरील पाणी उतरलं. त्यामुळे म्हणजे एअरपोर्टवर जाणारी रहदारी ती सुद्धा बंद पडायच्या मार्गावर आली होती. त्या संदर्भात आम्ही पंचायत समितीमध्ये तहसीलदार प्रांत साहेब यांना सदर झालेला प्रकार हा आम्ही पत्राद्वारे कळवलेला आहे.
आपण त्या कंपनीला देखील नोटीस दिली का?
हो, दिलेली आहे. त्या कंपनीला सुद्धा आम्ही सदर नोटीस दिलेली आहे आणि त्या संदर्भात आता प्रांत साहेबांना आम्ही पत्राद्वारे कळवले.
या संदर्भात ग्रामपंचायतीने केवळ नोटीसच नव्हे तर दिंडोरी उपविभागीय अधिकाऱ्यांकडेही अधिकृत तक्रार नोंदवली आहे. आता उपविभागीय अधिकारी या गंभीर प्रकरणात नेमकी काय कारवाई करतात याकडे संपूर्ण जानोरी ग्रामस्थांचं लक्ष लागून राहिलंय. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.